Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
I'm superhuman.
लोकसभेच्या निवडणुकीच्या पहिल्या चरणातील जे नामनिर्देशन पत्र आहे ते भरण्याची तारीख ही सत्तावीस मार्च आहे. अवघे दोन दिवस नामनिर्देशन पत्र दाखल करण्यासाठी शिल्लक असताना काही ठिकाणच्या उमेदवाऱ्या ज्या आहेत त्या जाहीर झालेल्या आहे, काही ठिकाणच्या उमेदवाऱ्या ज्या आहेत त्या जाहीर होणं बाकी आहे. या निवडणुकीमध्ये आपण ज्या महाराष्ट्रातील ज्या पा पाच ठिकाणी प पहिल्या फेजमध्ये मतदान होणार आहे त्यामध्ये नागपूर, रामटेक, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चिमूर आणि चंद्रपूर या पाच लोकसभा क्षेत्रांचा समावेश आहे. यामध्ये नागपूर लोकसभेचा जर आपण विचार केला तर नागपूर लोकसभेमध्ये केंद्रीय मंत्री nitin gadkari यांच्या विरोधात vikas thakare यांना काँग्रेस पक्षाने उमेदवारी जी आहे ती जाहीर केलेली आहे. या ठिकाणी भारतीय जनता पार्टी हा विकासाचा मुद्दा घेऊन जनतेसमोर जाणार आहे, तर काँग्रेससुद्धा फक्त दहा वर्षातच विकास झाला का, त्यापूर्वी विकास झालेलाच नाही का, असा उलट प्रश्न भारतीय जनता पक्षाला विचारत आहे. काँग्रेसतर्फे या ठिकाणी vikas thakare यांना मैदानात उतरवण्यात आला आहे. आपण जर गडचिरोलीचा विचार केला तर गडचिरोलीमध्ये नामदेव किरसान यांना काँग्रेस पक्षाने उमेदवारी जी आहे ती जाहीर केलेली आहे. नामदेव किरसान हे काँग्रेसचे जुने नेते आहेत, त्या ठिकाणी त्यांचा तगडा जनसंपर्क आहे. त्यांना काँग्रेसने पुन्हा एकदा निवडणुकीच्या मैदानात गडचिरोली चिमूर या लोकसभा मतदारसंघातून उतरवलेलं आहे. भारतीय जनता पक्षातर्फे अद्याप मात्र त्या ठिकाणी त्यांचा उमेदवार कोण असणार हे जाहीर केलेलं नाही आहे. त्यामुळे आता भारतीय जनता पक्षाचा उमेदवार कोण होणार हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. गडचिरोली चिमूरनंतर आपण जाऊयात रामटेकमध्ये. रामटेक लोकसभेमध्ये काँग्रेस पक्षाने रश्मी बर्वे यांना निवडणुकीच्या मैदानात उतरवलेलं आहे. महाविकास आघाडीच्या त्या उमेदवार असतील. रश्मी बर्वे या सुनील केदार यांच्या निकटवर्तीय मानल्या जातात, तसेच त्या जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षसुद्धा राहिलेल्या आहे. त्यामुळे आता त्या ठिकाणी सुद्धा महायुतीचा म्हणजेच एकनाथ शिंदे गटाचा कोण उमेदवार असणार हे अजूनपर्यंत निश्चित झालेलं नाही आहे. त्या ठिकाणी कृपाल तुमाने किंवा उमरेडचे काँग्रेसचे आमदार राजू पारवे या दोन नावं चर्चेत आहे. त्यामध्ये सर्वाधिक चर्चेत राजू पारवे यांचं नाव आहे, जे उमरेडचे काँग्रेसचे आमदार आहेत. असं म्हटलं जातंय की राजू पारवे हे शिवसेनेच्या शिंदे गटात प्रवेश करतो करतील आणि त्या ठिकाणून रश्मी बर्वे यांच्या विरोधात महायुतीचे उमेदवार असतील. परंतु अजूनपर्यंत महायुतीने आपला उमेदवार रामटेक लोकसभेमध्ये जाहीर केलेला नाही आहे. काँग्रेसतर्फे त्या ठिकाणी रश्मी बर्वे या लढणार आहेत. त्यानंतर आपण जाऊयात ते म्हणजे चंद्रपूर लोकसभेमध्ये. चंद्रपूर लोकसभेमध्ये महायुतीतर्फे सुधीर मुनगंटीवार हे भाजपचे उमेदवार असणार आहे. पहिल्या यादीमध्येच त्यांचं जे नाव आहे ते जाहीर झालेलं आहे. काँग्रेसतर्फे अद्याप मात्र त्या ठिकाणी कोण उमेदवार असणार हे अजूनपर्यंत ठरलेलं नाही आहे. त्या ठिकाणी vijay wadettiwar की प्रतिभा धानोरकर या दोनपैकी कोणत्या नेत्याला काँग्रेस हायकमांड तिकीट देतं हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. परंतु सध्या जी चर्चा सुरू आहे त्या ठिकाणी, त्यामुळे vijay wadettiwar यांचं नाव काँग्रेस पक्षातर्फे जवळपास निश्चित असल्याचं मानलं जात आहे. परंतु जोपर्यंत काँग्रेस हायकमांडतर्फे अधिकृत यादी येत नाही उमेदवाराची, त्यामुळे कोण उमेदवार असणार चंद्रपूरमधून हे सांगता येणार नाही. परंतु vijay wadettiwar यांना काँग्रेसने लढण्यासाठी सांगण्यात आलं होतं, त्यांनी होकार दिल्याची माहिती मिळते आहे. त्यामुळे आता वर्धा आपल्या चंद्रपूर लोकसभेमध्ये vijay wadettiwar की प्रतिभा धानोरकर हे लवकरच स्पष्ट होणार आहे. परंतु भाजपतर्फे सुधीर मुनगंटीवार यांना तिकीट मिळाल्यामुळे ते मात्र त्या ठिकाणी प्रचाराला लागले आहे. भंडारा गोंदिया लोकसभेचा जर आपण विचार केला तर त्या ठिकाणी पडोळे जे आहेत, प्रशांत पडोळे, त्यांना काँग्रेसनी निवडणुकीच्या मैदानात उतरवलेलं आहे. प्रशांत पडोळे हे nana patole यांचे निकटवर्तीय मानले जातात. काँग्रेस हायकमांडनी nana patole यांना निवडणुकीच्या मैदानात उतरण्याच्या सूचना केल्या होत्या, परंतु त्यांनी नकार दिल्यामुळे त्या ठिकाणी प्रशांत पडोळे यांना काँग्रेसनी जी आहे ती उमेदवारी जाहीर केलेली आहे. भारतीय जनता पक्षातर्फे मात्र तिथे सुनील मेंढे की परिणय फुके या दोनपैकी कोण निवडणूक मैदानात उतरणार हे मात्र अजून नक्की झालेलं नाही आहे. त्यामुळे या पा सत्तावीस तारखेला निवडणुकीचं जे नॉमिनेशन फाईल करायचे आहे त्याची शेवटची तारीख आहे, त्यापूर्वी या सगळ्या गोष्टी क्लिअर होणार आहे. परंतु विदर्भातील पूर्व विदर्भातील ज्या पाच ठिकाणी निवडणुकी होत आहेत त्याचं घमासान मात्र सुरू झालेलं आहे. नागपूरहून कॅमेरामॅन अशांत रंगारीसह योगेश पांडे, Mumbai Tak.